रंगपंचमीचा कार्यक्रमासाठी सगळेजण खूप छान तयार झालेले असतात. कला आणि अद्वैत देखील खूप छान तयार झालेले असतात. ते तिथे असतात. अद्वैत मात्र हाताची घडी घालून उभा असतो. तो कलाकडे पाहत असतो. कला ही वाट बघत असते की हा नुसता उभा राहिलेला आहे, हा मला रंग कधी लावणार आहे, हा कलर मला लावणार आहे की नाही, अशा विचारामध्ये कला त्याच्याकडे पाहत असते. तिला खूप टेन्शन येतं. ती अद्वैतकडे पाहत असते, परंतु अद्वैत अगदी म्हणजे असा उभा असतो ना, तेवढ्यात नैना काहीतरी असा प्लॅन करून येत असते. तिच्या मागून रोहिणी येते. रोहिणी मागून आली आणि ती नैनाला खांद्यावरती हात ठेवते. नैना खूप घाबरते आणि दचकते. मागे वळून पाहते तर काय, रोहिणी असते. रोहिणी म्हणते, हो गं, काय झालं इतकं तुला घाबरण्यासारखं? तेव्हा नैना म्हणते की आज मात्र मी त्या कलाला चांगलाच धडा शिकवणार आहे. याच्यामध्ये लाल रंग कमी आणि लाल मिरची पावडर खूप जास्त आहे. हे ऐकून रोहिणीला तर खूपच आनंद होतो. तेव्हा कला आणि अद्वैत एकमेकांच्या मागे पळत येत असतात. एकमेकांना कलर लावण्यासाठी अद्वैत तिच्या मागे धावत असतो. तोच नाही ना, जे काही हातामध्ये ती मिरची पावडर आणि लाल रंग मिक्स करून नैना घेऊन आलेली असते, तो अद्वैत आणि कलाच्या धक्क्याने नैना तेथे खाली सोफ्यावरती पडते आणि जो काही तिच्या हातातला कलर आहे तो सर्व काही तिच्या चेहऱ्यावरती अगदी सांडून जातो. कला आणि अद्वैत या दोघांचं इकडं चांगली मस्ती सुरू असते. रंगपंचमी रंगलेली असते. शेवटी अद्वैत हा कलाला रंग लावतो. कला तर अगदी खूपच खुश होते. अद्वैतच्या हाताने तिला रंग लागलेला असतो. तेव्हा मात्र कला ही खूपच खुश झालेली असते. परंतु जे काही कलावर लावण्यासाठी लाल मिरची आणलेली असते नैनाने, शेवटी नैनाने जे काही शिक्षा केलेले कर्माची शिक्षा ही तिलाच मिळालेली असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.